नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही कसे आहेत? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? तर मित्रांनो, मजेतच पाहिजेत. माझ्याही खूप अशा मजेत आहेत, कारण जोपर्यंत आपल्या इथे कोंबड्या आहेत तोपर्यंत आपल्या इथे मजेतच असणार आहेत, कारण त्यांना प्रॉपर वॅक्सिनेशन, प्रॉपर चांगलं फीड आणि बऱ्याच गोष्टी, चांगलं मॅनेजमेंट असलं तर तुमच्या कोंबड्या नक्कीच खूप चांगल्या अशा राहणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, दोन मिनटं इकडे फीड सगळं मिक्स करून गेलो, फक्त एक व्हिडिओचा इंट्रो करायचा होता. तर ह्या कोंबड्यांनी काय हालत करून टाकली बघा. तर ह्या पद्धतीने भरपूर असं आहे बघा, आता किती जो मोठ्या प्रमाणामध्ये फीड हे खाली टाकले त्यांनी. तर यांना कसं, यांना मालकाच्या <laughs> पैशाची यांना किंमत नसते असं आहे. त्याच्यामुळं खूप सांभाळून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आता फीड आपण घेऊन जाऊयात आपल्या कोंबड्यांना टाकायला. ठीक मित्रांनो, आता कोंबड्या सर्व इकडे अशा आपली वाट बघून राहिल्यात, <laughs> त्यांना आता खायला टाकायचं आहे. बाकीच्या सर्व मित्रांनो कोंबड्या इकडे तिकडे इकडे तिकडे सर्व फिरतायत, तुम्हाला इकडे दिसत असतील. या पद्धतीने इकडे तुम्हाला दिसत असतील. भरपूर अशा आता मित्रांनो कोंबड्या झाल्यात आपल्याकडे. आता इकडे पिल्लं वगैरे सर्व अशी मोठी झालीत व्यवस्थित अशी. तर आता आपण त्यांना बोलूयात, येत आहेत का बघू आपल्याकडे. चला या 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 यो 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 यो. बघा, ही सगळी गँग झाली मित्रांनो तयार, इकडे बघू शकता. आणि मित्रांनो, एवढ्याशा झाडाला मोहर किती आलाय बघा तुम्ही. पण मोहर कोंबड्या खात नाही ते एक बरं आहे, नाही तर भविष्यामध्ये आपल्याला खूप अडचणी आल्या असत्या. तर आता आपण यांना इकडे जुगाड केलाय, तुम्ही आता इकडे बघत असाल तर ह्या पद्धतीचा आपला पूर्ण असा जुगाड आहे, ज्याच्यामध्ये इकडे एक आहे, एक त्या तिकडे आहे, एक इकडे आहे. या पद्धतीने असा आपण जुगाड केला आहे. आपण त्यांना आता फिडिंग करूयात. चला खा फटाफट आणि आम्हाला खूप चांगली चांगली अंडी द्या, जेणेकरून आम्ही चांगले चांगले पिल्लू हे मार्केटमध्ये सेल करू शकतो आणि लोकांना चांगली चांगली क्वालिटी देऊ शकतो. त्याच्यामुळे चांगलं चांगलं फीड आपण देत असतो मित्रांनो. त्याचबरोबर आता इकडेच्या कोंबड्यांनाही फीड टाकूयात, कारण इकडे फीडच नाही आहे, पूर्ण संपलेलं आहे. तर सकाळी उठल्यानंतर मित्रांनो हेच आपली दिनचर्या चालू असते. इकडे फीड टाकूयात. आणि ही आपली उलट्या पिसांची कोंबडी, तिचे बघा काय हालत केलेली आहे. पण ती खूप जुनी कोंबडी आहे आणि पहिल्यापासून तसंच आहे. इकडे सुद्धा आपण फीड टाकूयात.
फीड टाकलंय, कोंबड्या मस्त खातायत, मुक्त संचारमध्ये चरतायत. इकडे बघत असाल तर. आणि हा दुसरा आपण सावलीसाठी हा जुगाड केला टेम्परवारी, हा एक जुगाड केला आणि एक तिकडे एक मंडप असं टाकलाय. ते दोन जुगाड आपण केलेत टेम्परवारी. तर हा जुगाड कसा वाटला तुम्हाला? हा जवळपास आपला सतरा हजारामध्ये एक चाळीस बाय अठरा आणि एक चाळीस बाय दहा असे हे दोन जुगाड आपले झालेले आहेत. तर ह्या पद्धतीने केलं आहे जेणेकरून सावली आपल्याला येऊ पाहिजे होती इकडे यासाठी. कारण कसं आहे की आता बघत असाल तुम्हाला जिकडे तिकडे तुम्हाला फक्त छोटी छोटी झाडं दिसत आहेत, खूप अशी झाडं वाढलीच नाही. कारण आपण काय केलं आहे की ही जी जागा आहे ही आपली काळी माती होती आणि ह्या काळ्या मातीमध्ये आपण काय केलं आहे की जवळपास एक अडीचशे ट्रक आपण ही माळ इकडे टाकलेली आहे आणि ह्या पद्धतीने आपण पूर्ण इकडे नियोजन केलं. त्याच्यामुळं आपल्याला झाडं वाढायला थोडा वेळ लागणारच आहे, कारण आपले आंबे झाडं व्यवस्थित अशी होत आहेत, पण त्या कोंबड्या वर चढून चढून त्यांची वाट लावत आहेत. त्याचबरोबर आता बघत असाल तर इकडे मित्रांनो भरपूर अशा पद्धतीने आपण हे कोंबड्यांना खायला ग्रीन फोल्डरच्या हिशोबाने शेवगा वगैरे लावलेला आहे. आता आपण काय केलं आहे की इकडे तुतीची लागवडसुद्धा केली आहे, मोठ्या मोठ्या फांद्या इकडे तुतीच्या लावल्यात, जेणेकरून आपल्याला तुतीही आपल्याला इथे खायला होणार आहे पक्ष्यांना या हिशोबाने. तर मित्रांनो काही पिल्लं आपल्याला नॉर्मल सुस्त वाटतात, कारण थंडी खूप अशी वाढली आणि बऱ्याच ठिकाणी सध्या सर्दीचा असा प्रॉब्लेम येत असेल. तर मित्रांनो तुम्ही इंड्रोसिन बी एच किंवा न्यूडक्स फोर्ट किंवा ह्यापैकी वापरू शकता. मी वापरतोय तर रेसफॉस आणि अल्कायू. त्या पद्धतीने सध्या आपण पाणी ठेवलं आहे ड्रिंकरमध्ये आणि नॉर्मल याच्यामध्ये जास्त हेवी डोस देऊन आपण हे कवर करण्याचा प्रयत्न करतोय. तर या पद्धतीने सध्या आपली पिल्लं ही मस्त आपली ही पिल्लं जी आपल्याला आहेत ही आपल्याला स्वतःलाच ठेवायची आहेत, ही आपल्याला विक्रीसाठी पिल्लं नाही आहेत, ही स्वतःसाठीच पिल्लं आहेत. तर ह्या पद्धतीने जास्त ड्रिंकरमध्ये आपण नॉर्मल नॉर्मल पाणी ठेवून ड्रिंकर वाढवले त्यांनी कमी याच्यामध्ये जास्त मेडिसिन देऊन आपण डोस हा कवर केला आहे. तर बघूयात आता दोन ते तीन दिवसामध्ये काय रिझल्ट येतो, कारण आपल्याला एक पाच दिवस आपल्याला हे कमीत कमी द्यायचं आहे. त्याचबरोबर आपली छोटी पिल्लं आहेत त्यांना आपण आज लेगझिनचं पाणी ठेवलेलं आहे आणि बाकीची इकडे पिल्लं आहेत आणि बदकसुद्धा आपल्या इथे निघालेत, मस्तपैकी बदकसुद्धा आहेत. हे बघा छोटी छोटी मस्त अशी बदक आहेत आणि बदकांना आपण इथे छोट्या याच्यामध्ये हे ठेवलं आणि एक दोनशे वोल्टचा बल्ब लावला आहे जेणेकरून त्यांना थंडी लागू नये आणि त्यांची ब्रूडिंग ही प्रॉपर व्हावी यासाठी. ते चार पिल्लं आहेत, ठीक आहे.
इकडे इंट्रोसिन बी एच आहे, हर्बल आहे, वायमेरल आहे, सर्व दोन्ही मिक्स आपण वापरतोय, कारण मेडिसिनशिवाय आपण कुक्कुटपालन करणं पॉसिबलच नाही आहे. आणि बाकीच्या कोंबड्या इकडे मस्त अशा फिरताना तुम्हाला दिसत असतील. तर इकडे बघत असाल तर इकडे ह्या पूर्ण अशा आपल्या ह्या कोंबड्या ह्या आता इकडे खूड आहेत. तर बऱ्या बऱ्याच कोंबड्या ह्या खूड झालेल्या आहेत. तर आपल्याला ह्या कोंबड्या आपल्याला अंड्यावर बसवायच्या आहेत. तर आज आपण अंड्यावर ह्या कोंबड्या बसवणार आहेत. तर ह्या पद्धतीने इकडे खूप असं नियोजन मित्रांनो चालू आहे. आणि इकडे अंड्यासाठी आपण डबे ठेवलेत, त्याच्यामध्ये बऱ्याच कोंबड्या खूड झालेल्या आहेत, त्याच्यामुळे अंडी प्रोडक्शन सध्या आपल्याकडे कमी येत आहे. आणि व्हेंटिलेशनसाठी आपण हे प सकाळी पडदे आपण हे उचलून घेतो, जेणेकरून जो काही अमोनिया गॅस असेल तो तयार होणार नाही. या साईडचे पडदे आपल्याला आता ओपन करून घ्यायचे आहेत, जेणेकरून डायरेक्ट ऊन किंवा मग हवा ही आरपार होणार आहे. त्या पद्धतीने सध्या मी नियोजन चालू आहे. दुसरी गोष्ट सांगायचं झालीस तर मित्रांनो काय केलं आपण की हे पूर्ण बांबू हे आपण इकडे बांबू जे होते ते काढून आपण काय केलं आहे की आपण पूर्ण कोंबड्यांना हे लोखंडी पाईप हे वीस फुटीच्या हिशोबाने आपण जवळपास एक साधारण एक आठ आणि हे चार एक बारा आणि एक तेरा पाईप आपण इकडे टाकलेत, जेणेकरून याच्यावर कोंबड्या खूपच चांगल्या पद्धतीने अशा बसणार आहेत. आणि बाकीच्या सर्व इकडे गोष्टी प्रॉपर अशा आहेत. आणि ही पिल्लं आपली मस्तपैकी थोडी नॉर्मल सुस्त झालेत, पण चालतंय, काय ओके, काय प्रॉब्लेम नाही आहे. त्याच पद्धतीने इकडे आपल्या ज्या कोंबड्या आहेत त्या अंड्यावर आता हे पिल्लं जे असतात ते आपले रात्री इकडे असतात, त्याच्यामुळं आपल्या इकडे बल्बची आपण इकडे व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून त्यांना थंडी लागणार नाही ह्या हिशोबाने. आणि व्हेंटिलेशन खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, व्हेंटिलेशन प्रॉपर नसेल तर तुमच्या इथे खूप असे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तर ह्या आता इकडे काही कोंबड्या अंड्यावर आता उठलेल्या आहेत. आता इकडे आता ह्या पद्धतीने पूर्ण कोंबड्या ह्या अंड्यावर बसलेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे की ह्याच्यावर आणखीन आज जवळपास तीनशेच्या वर अंडे आपल्याला ठेवायचे आहेत आणि ह्याच्यावर अंड्यावर आपल्या कोंबड्या बसवायच्या. त्या पूर्ण कोंबड्या अशा अंड्यावर तुम्हाला इकडे बसताना दिसत असतील. मित्रांनो, कुक्कुटपालन चालू करताना तुम्हाला जर पॅरेंट्स लागत असतील, कोंबड्या कोंबडी, तर नक्की तुम्ही आपल्याशी कॉन्टॅक्ट करा. खूप चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला पॅरेंट्स आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि तुमच्या व्यवसायाला एक कुठेतरी एक चालना मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.